नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी क्रिस्पी कुरकुरीत मक्याची भजीची रेसिपी पाहणार आहोत. तर भजी पहा काय मस्त अशी कुरकुरीत दिसत आहे आणि अजिबात जराही कुठे तेलकट झालेली नाही. यावर्षी पावसाळ्याला थोडी लवकरच सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्यामध्ये भजी खाण्याची जी मजा असते ना ती काही वेगळीच असते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर साधारणतः 3 ते 4 जणांसाठीची ही भजी आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी एक मी जे मक्याचं कणीस असतं ना ते घेतलेलं आहे, अख्खं मोठं मक्याचं कणीस घेतलेलं आहे. आणि शक्यतो ही जी भजी आहे ना बनवण्यासाठी अशा पद्धतीने मक्याची कणसच आपल्याला घ्यायची आहे किंवा जे फ्रोझनवाले मक्याचे दाणे येतात ना ते वापरले ना तरीही चालेल. परंतु आता मक्याचा सीझनही चालू झालेला आहे. मक्याच्या सीझनमध्ये भरपूर मक्केही स्वस्त मिळतात आणि फ्रेशसुद्धा मिळतात. आणि फ्रेश मक्याचे जे कणसं असतात ना त्याची जी भजी आहे ना मस्त लागतात. तर ही जी मक्याची कणसं आहे ना ती आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली, त्याच पद्धतीने याचे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहे. सेपरेट करायचे नाही, सुरीनेच आपल्याला असे काढून घ्यायचे आहे. तर मी हे सर्व जे दाणे आहेत ना ते सुरीने छान असे काढून घेतलेले आहे. लगेचच मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता साध्या सिंपल पद्धतीने आपण हे बनवत आहोत. तर त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे आडवा कापून घेतलेला आहे. यात तुम्हाला जर बटाटा वापरायचा असेल ना तो सुद्धा किसून घालू शकता, त्याचीही भजी खूप छान होतात. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचाभर लसूण अद्रकची पेस्ट आणि 1 चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती छान असा चोळून घालायचा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे ना ह्या भज्यांमध्ये छान उतरतो. आणि कुठलाही बेसनाचा पदार्थ बनवणार असाल ना त्यामध्ये ओवा आणि इथे हिंग मी टाकलेला आहे पाव चमचा, तो वापरायचा, त्यामुळे अजूनच छान ही भजी लागतात. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा धने जिरे पावडरसुद्धा घातलेले आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे भज्यांना रंग फार छान येतो. जर तुम्हाला इथे काश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची नसेल ना तर हिरवी मिरची थोडीशी जास्त प्रमाणात वापरू शकता. चवीप्रमाणे मीठही घालून घेतलेलं आहे. मस्त अशी भरपूर सारी कोथिंबीर आणि 1 चमचा इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली जी भजी आहे ना मस्त अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेतलेले आहे, परंतु याला ना अजिबात पाणी सुटलेलं नाही. थोडंसं हाताने असं स्मॅश करायचं म्हणजे थोडंसं पाणी यातलं रिलीज होईल. त्यानंतर 1 कपभर मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ तुम्ही कुठलंही घेऊ शकता, जे विकतचं बेसन पीठ असतं ते किंवा घरात दळलेलं जे बेसन पीठ असतं ते घेऊ शकता. 1 कपभर घेतलेलं होतं, त्यातलं अर्धं मी टाकलेलं आहे. आता जेवढं पाणी सुटलेलं होतं ना तेवढ्या ह्याच्यातच आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धं पीठ तरी ह्या जेवढं पाणी निघालेलं होतं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर राहिलेलं पीठ सर्व मी यामध्ये टाकून घेणार आहे. अगदीच आपल्याला कोरडं कोरडं हे करायचं नाही, थोडासा ओलावा तरी ह्या पिठाला असला पाहिजे, जेणेकरून भजे तेलात सोडल्याच्या नंतर जे मक्याचे दाणे आहे ना तेलात पसरू नये आणि तेलात पसरल्याच्या नंतर फुटू नये याकरता थोडासा घट्टपणा आणि थोडंसं असं बाइंडिंग ह्या पिठाला आलं पाहिजे. आता हे जे पीठ आहे ना बरंचसं घट्ट आहे, यामध्ये आपल्याला थोडंसं तरी पाणी वापरावं लागणार आहे. जेव्हा आपण हे मिक्सरचे जे दाणे आहे ना मिक्सरला फिरवतो, थोडेसे क्रश करतो ना, त्यावेळेला या पिठामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता लागत नाही. परंतु आपण हे मिक्सरला फिरवलेलं नाही, फक्त सुरीने याचे दाणे काढून घेतलेले आहे. त्यामुळे ह्या पिठाला ओलावा जास्त येत नाही. त्यासाठी आपल्याला 1 ते 2 चमचेभर पाणी आपल्याला यामध्ये टाकावंच लागणार आहे. आता मी 1 ते 2 चमचे पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे तुम्हाला इथे दिसतच असेल. आता हे जे पीठ आहे ना जास्त सैल ठेवायचं नाही आणि अगदी जास्त घट्ट ठेवायचं नाही. जर घट्ट राहिलं ना तर नुसतंच पीठ पीठ लागेल. अगदी मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. आणि हे पीठ भिजवल्याच्या नंतर आपल्याला जास्त वेळ अजिबात बाहेर ठेवायचं नाही, लगेचच तेलामध्ये ही भजी तळायला घ्यायची आहे. आता तेलसुद्धा इथे मी मीडियम गरम ठेवलेलं आहे, जास्त कडकडीत नसावं, नाहीतर वरतून लगेचच आपल्या भज्यांचा रंगही चेंज होईल आणि ही जी भजी आहे ना कुरकुरीत न होता अगदी नरम पडतील. यासाठी आपल्याला मध्यम गॅसवरती मीडियम गरम तेलामध्ये ही भजी छान अशी आतमध्ये छान व्यवस्थित शिजेपर्यंत किंवा मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत ही तळून काढायची आहे. तेलात सोडल्याच्या नंतर भजी पहा काय मस्त अशी दिसत आहे. अगदी छान कुरकुरीत ही भजी तयार होतात आणि कुठेही अजिबात तेलकट होत नाही. हे पहा काय मस्त अशी ही कुरकुरीत ही भजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. अतिशय सोपी ही भजी आहे, खायला म्हणाल ना इतकी जबरदस्त, इतकी टेस्टी लागतात ना, तर एकदा तरी ह्या सीझनमध्ये ही तुम्ही ट्राय करायलाच हवी. दुसरी ही बॅच आपण आता तळून घेऊया. तर तेलाचं जे टेम्परेचर आहे ना कमी झालं असेल तर थोडंसं वाढवून घ्यायचं आणि तेलाचं टेम्परेचर जर कमी झाले आणि त्यातच जर तुम्ही भजी सोडली ना जास्त तेलकट होतात आणि तेलामध्ये विरघळण्याची सुद्धा शक्यता होत असते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तेलाचं टेम्परेचर जेव्हा कमी होतं ना थोडंसं टेम्परेचर गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा गॅस मध्यम ठेवायचा आणि भजी सोडायची आहे. म्हणजे जी भजी आहे ना तेलामध्ये अजिबात विरघळणार नाही. तर हे पहा काही मिरच्यासुद्धा आता मी तळून घेतलेल्या आहे. तर आपली दुसरी ही बॅच भज्यांची या ठिकाणी तळून झालेली आहे. बाकीची राहिलेली जी भजी आहे ना ते सुद्धा आता मी सेम पद्धतीने तळून काढणार आहे. तर सर्व जी भजी आहे माझी तळून झालेली आहे. रंग तर पहा काय सुरेख आलेला आहे, अगदी लगेच बघून तोंडात टाकावी अशी इच्छा होत आहे. मस्त अशी क्रिस्पी कुरकुरीत अजिबात तेलकट न झालेली ही भजी आपली इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. मस्त अशा मिरचीसोबत तुम्ही ही खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा यासोबत मी मस्त अशी झटपट तयार होणारी चटणीची रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवते. म्हणजे ही जी भजी आहे ना नुसतीचही खाल्ली ना तरीही छान लागतात किंवा नुसती चटणीबरोबर जरी खाल्ली ना तरीही अजूनच छान लागतात. तर भजी जराही कुठे तेलकट झालेली नाही, आतमध्येपर्यंत एकदम खुसखुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. या ठिकाणी तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल जी भजी आहे ना किती मस्त अशी हलकी फुलकी जाळीदार तयार झालेली आहे. बऱ्याच जणांना ही सॉससोबत खायला आवडते, तसेच बरेच जण हे पावासोबत खातात. तर तुम्ही ही जी भजी आहे ना कशासोबत खाणं पसंत कराल ते मला पटापट कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर या ठिकाणी पावासोबत खायचं असेल तर मस्त अशी सँडविचची चटणी किंवा हिरवी चटणी लावू शकता किंवा सुकी लाल चटणी असेल ना ती टाकायची आणि मस्त अशी भजी यामध्ये भरायची आणि मस्त अशी ही वरतून सुकी चटणी टाकून ही खायला घ्यायची. आता यासोबतच लागणारी एक झटपट तयार होणारी चटणीची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी मूठभर कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यातच आपल्याला 2 लसणाच्या कळ्या, 1 इंच आलं घालायचं आहे. जर तुमच्याकडे पुदिना असेल ना तर पुदिनासुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता, परंतु माझ्याकडे नव्हता म्हणून मी कोथिंबीरीची चटणी बनवणार आहे. 2 चमचे भाजक्या डाळ्या, 2 चमचे आपल्याला फरसण घ्यायचं आहे किंवा नुसती शेव घेतली ना तरीही चालेल. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा आपल्याला दही घ्यायचं आहे. दह्याऐवजी तुम्हाला लिंबाचा रस वापरायचा असेल ना तर तोसुद्धा वापरू शकता. 1 चमचा जिरं, 1 चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि ही चटणी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे ना त्यानुसार पाणी टाकून मस्त अशी आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. तर चटणीसुद्धा आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही नाश्त्याच्या किंवा स्नॅक्सच्या पदार्थासोबत खाऊ शकता. वडापावसोबत, समोशासोबत किंवा ढोकळ्यासोबत, कचोरीसोबत, कशासोबतही ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर मस्त अशी आपली कुरकुरीत मक्याची भजी आणि इथे आपले जी चटणी आहे ती तयार झालेली आहे. तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.